सध्या सांगलीच्या दोन मित्रांच्या पैजेची जोरदार चर्चा रंगली आहे. कोण आहेत ही दोन मित्र, त्यांनी नेमकी कशाची पैज लावली आहे आणि का लावली आहे ही पैज, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. ही कहाणी आहे दोन मित्रांनी लावलेल्या जगावेगळ्या पैजेची. पैज साधीसुधी नाही बरं का, तर पैज आहे सांगलीचा खासदार कोण होणार याची आणि परफेक्ट लीड किती असणार याची. तर त्यांचं झालं असं की सांगली जिल्ह्यातील कवठे महामंडळ तालुक्यातील शिरढोण गावचे गौस मुलानी आणि बोरगावचे रमेश जाधव हे दोघे vishal patil आणि sanjaykaka patil यांचे कट्टर कार्यकर्ते. निवडणुकीच्या आधीच या दोन पठ्ठ्यांनी पैज लावली की इलेक्शन जिंकणार कोण आणि लीड किती असणार. दोघेही मागे हटणारे नव्हते. रमेश जाधव हा संजय काकांचा कार्यकर्ता तर गौस मुलानी हा विशाल पाटलांचा कट्टर कार्यकर्ता. या पैजेनंतर काय म्हणालेत हे दोघं मित्र पाहूयात.
गौस मुबारक मुलानी, शिरढोण रहिवासी असून शिरढोणचा रहिवासी आहे मी. आणि गाडीचे आमची पैसे लागल्या. कट्टर कार्यकर्ता काँग्रेसचा आहे मी. आणि सहानुभूतीतनं ती विशालदादाला मतदान म्हणजे चांगल्या मताने निवडून येणारं, 2 लाखाच्या खाली आकडा कमी नाही. त्याच्याबद्दल आम्ही पैसे लावले. संजय काका पडले तर मला युनिकॉर्न गाडी, एवढंच आहे, बाकीचं काय सुद्धा नाही.
ते कधी लागली पैसे? कोण आहेत पैसे?
एक 8 दिवस झाले इलेक्शनच्या आधी, एक 4-5 दिवस लागले.
मग ते पैसे तुमचे मित्र आहेत?
रमेश संभाजी जाधव.
तुमचे मित्र आहेत.
हां, मित्र आहेत, बोरगाव.
तुम्हाला काय वाटतंय, नेमकं काय होईल?
विशाल पाटीलच, बाकीच काय नाही, अडचण नाही. 2 लाखाच्या खाली आकडा येत नाही. 2 लाख
विशाल पाटील संजय काका आले तर काय करणार?
संजय काका येतच नाही, येणारच नाही 100%.
हॅलो,
संजय काकाचं 5 वर्षाच्या मागच वार संपले.
जर आले तर?
आले तर येतच नाही, येतच नाही.
आले की बुलेट देणार.
आले की बुलेट देणार की, बुलेट माझी जातच नाही, तिचीच युनिकॉर्न मिळणार आहे मला.
sanjaykaka patil 1,43,000 मतांनी निवडून येणार. आमचे नेते आहेत ते खासदार sanjaykaka patil कमीत कमी 1,43,000 मतांनी निवडून येणार, त्यात काय शंका नाही. vishal patil 1,43,000 मतांनी पडणार, त्यात काय विषय नाही. आणि आपण बुलेट गाडी घेणार, त्यात 101% कमी नाही.
का लावली पैसे तुम्ही?
पैज लावल्या म्हणजे आपला नेता निवडून येणार 100%. 2 वेळा निवडून आला खासदार, ट्रिपल केसरी खासदार sanjaykaka patil असतील.
तुम्हाला नंबर देतो एक, त्याच्यावर परत फोन करा आल्यावर.
खासदारांनी जिल्ह्यासाठी भरपूर काम केले आहे आणि त्यातल्या त्यात बोरगावसाठी भरपूर काम केलं आहे. 1,82,000, 1 कोटी 82 लाख रुपयाची काम केली खासदार sanjaykaka patil, त्यासाठी पैज लावलेली आणि 100% आपण पैज जिंकणार.
काय पैज काय होती?
एक बुलेट vishal patil निवडून आले तर आपली युनिकॉर्न त्यांना द्यायची आहे आणि संजय काका निवडून आले तर बुलेट गाडी आपल्याला मिळणार आणि 100% आपल्याला बुलेट गाडी मिळणार, काय विषय नाही त्यात.
अगदी चुरशीने ही चढाओढ सुरू झाली आहे. दोघं मित्रांनी आपापल्या गाड्यांची पैज लावली आहे. sanjaykaka patil निवडून आले तर गौसची बुलेट रमेशला द्यायची आणि vishal patil निवडून आले तर रमेशची युनिकॉर्न गाडी गौसला द्यायची. विशेष म्हणजे हे दोघं पठ्ठे एवढ्यावरच थांबले नाहीत. त्यांनी चक्क साक्षीदार बोलावून एका वहीवर कच्चे करारपत्र करून त्यांच्या समोर ही पैज लावली आहे. पाहुयात या पैजेचे साक्षीदार असलेल्या शामराव पाटील यांची प्रतिक्रिया.
मी शामराव भीमराव पाटील, शिरडोन. इलेक्शनच्या अगोदर एक 7-8 दिवस अगोदर दोघं मित्र एका जागी बसलेले होते. त्यावेळेला एक 4-5 पंच बोलवून घेतले आणि त्यांचं असं ठरलं की बाबा गौस मुबारक मुलांनी यांनी सांगितलं, बाबा वारं फिरले नक्की vishal patil येणार आणि यानं रमेश म्हणला बाबा भाजप येणार. या दोघांची चुरशीत शर्त लागली आणि त्या शर्यतीत जर vishal patil निवडून आले तर युनिकॉर्न गाडी गौस मुबारक मुलांनी यांना द्यायची आणि जर vishal patil नाही आले तर गौस मुबारक मुलांनी यांनी आपली बुलेट गाडी रमेशला द्यायची असं ठरलं. आणि त्यावेळेला असं करारपत्र झालं, कच्च्या वहीवर लिहून 3 साक्षीदारासह ते करारपत्र झालं. यांचा ठाम भूमिका आहे की बाबा vishal patil येणार आणि आपल्या शिरडोनच्या गावाच्या वातावरणानं बघितलं तर त्याचं पण बरोबर आहे का शिरडोनला जवळजवळ 70% मतं विशाल पाटलाला पडलेलं आहे आणि तो बोरगावच असल्यामुळं तिथंसुद्धा त्याच्या वातावरणानं ती बरोबर असणार. कारण काय तर तिथंसुद्धा त्यांना भाजपला मतं जादा पडतील असं त्यांची हमी आहे आणि त्यामुळं दोघा मित्रांनी जी शर्त लावली ती चांगल्या पद्धतीने लावलेलं आहे आणि ज्या ती करून आमच्या सर्वांचं असं मत आहे बाबा vishal patil येतील. आता पुढलं गणित बघा कसं कसं आहे.
या जगावेगळ्या पैजेची सांगली जिल्ह्यात चांगलीच चर्चा सुरू झाली आहे. आता खरी प्रतीक्षा आहे 4 जूनची, जेव्हा लोकसभेचा निकाल लागेल आणि तेव्हाच कळेल की कोणाची गाडी कोणाच्या गावात आणि दारात येते. अशाच बातम्यांसाठी पाहत रहा Mumbai Tak.